नमस्कार. मी किरण भिकन भुजबळ एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे स्थलांतर 2 आणि कवयित्री आहेत कवयित्री नी. स्थलांतर 2. आपला परिसर परका होतो. सगळं माहितीचं, ओळखीचं काहीच नाही, कुणीच नाही. ही सुरुवात असते बाजूला पडण्याची, तुटण्याची. आधी जागा नाकारते, मग माणसे नाकारतात, मग परिसर नाकारतो. मी अगतिक धुंडाळते जुन्या जगाचे जुने कोपरे. माझा नाईलाज नेत राहतो मला जुन्या वाटांकडे. आता इथे थारा नाही. आता इथे थारा नाही. इमारती, माणसे, गाड्या सगळ्या गर्दीने कधीच फेकून दिले मला. सगळ्या गर्दीने कधीच फेकून दिले मला. आता शहरातल्या प्रत्येक क्षणी हे शहर मला नाकारते. माझे तुमचे नाते नाकारते, ओळख नाकारते, तात्पुरता आसराही नाकारते, तात्पुरता आसराही नाकारते. शहराने हे फार पटकन अंगवळणी पाडून घेतले.
आणि मी सगळीकडेच आगंतुक. आगंतुक.